हॅलो गाईज, कसे आहात सगळेजण? Welcome to our YouTube channel Gauri Mengade 15 ह्या यूट्यूब चॅनलवर खूप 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 स्वागत करते. तर आज आहे रामनवमी, आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये. तुम्हाला सगळ्यांना रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि बघताय का ब्लॉग आमचे कसे वाटतात ते नक्की सांगा आणि नक्कीच छान छान कमेंट करा आणि लाईक करा. आमचा चॅनलला सबस्क्राईब अजूनही कोणी केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सो कंटिन्यू करावं ब्लॉग, असंच ब्लॉग करा. अजून काही नियोजन आहे काही माहिती नाही, तरी पण आम्ही आता स्टार्ट केला आहे ब्लॉग. से गाईजला hello guys, say fast guys. फार फटके खातो हा माझ्या. आत्ताच आम्ही मार खाऊन आलेलो आहे. आलो की नाही? इतका त्रास द्यायचं काही लिमिट आहे, काहीतरी लिमिट आहे बाळा. से हाय गाईज, नो नजर बोल पटकन. काय ते वेळ आहेत, जाऊ देत. चलो गाईज, आत्ता चाललेले. इतकं सारं ऊन आहे, बघू शकता तुम्ही किती ऊन आहे. आणि या उन्हामध्ये आम्ही चाललेलो आहे. मी माझी घेते heroine. So Daksh, don't go there Daksh. हां बघ आता वेडा. तर चलो मंदिरामध्ये गेल्यावरती दाखवते तुम्हाला. मी वहिनी आहे आणि प्रतीक्षा म्हणजे तुम्हाला माहिती आहे छकुली. सो आम्ही चाललो आहे, बघू पुढचं काय नियोजन काय माहिती नाही आहे, तर ते समजल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच काय नियोजन आहे काय होतं ते. सो कंटिन्यू करा. मस्त वाटतंय ना फ्रेश. तर गाईज, तुम्हाला माहितीच असेल रामनवमी का साजरी केले जाते. तर रामनवमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे की जो भगवान विष्णूंच्या सातव्या अवतारामध्ये भगवान राम यांच्या जन्मदिवसाचे प्रतीक असल्यामुळे रामनवमी ही साजरी केली जाते. रामनवमी भगवान राम यांच्या जन्मदिवसाचे प्रतीक आहे, जे प्रेम, त्याग, कर्तव्य आणि न्यायाचे प्रतीक मानले जाते, म्हणून रामनवमी साजरी करतात. तर ही कधी साजरी करतात? तर तुम्हाला सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला साजरा केला जातो, जो साधारण मार्च ते एप्रिल महिन्यादरम्यान येतो, म्हणून रामनवमी साजरा केली जाते. तर या रामनवमीचा सण आपल्याला चांगले विचार, चांगले आचरण आणि न्यायासाठी लढण्याची प्रेरणा देतो, त्यामुळे ह्या सण साजरी केला जातो. तर तुम्ही सगळेजण गेले होते का मंदिरामध्ये? तर आम्ही गेलो होतो दुपारच्या वेळेस, तर खूप छान असं दर्शन झालं, गर्दी वगैरे काही नव्हती. मुलांना घेऊन गेलो, दर्शन वगैरे केलं. आणि बघा तुम्ही बघू शकता किती छान अशी सजावट केली आहे मंदिरामध्ये. मस्त असं प्रसन्न वाटलं जाऊन, थोडा वेळ तिथे बसलो, छान सगळ्यांनी दर्शन पण घेतलं. रामनवमीच्या दिवशी बरेच जण उपवास करतात, देवाची पूजा करतात, काही ठिकाणी भजन कीर्तन करतात, तर लांब काही ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आणि मिरवणुकीचे आयोजन केले जाते. आमच्या इथं केले होते.
मिरवणुकीचे आयोजन बऱ्याच ठिकाणी. तर या दिवशी रामभक्तांसाठी लाडू आणि मोदक असा प्रसाद बनवला जातो. खूप छान असा प्रसाद होता काल आम्ही गेलो तिथे तर. आणि मस्तपैकी असं पाळणा केला होता आणि छान झाला होता. मस्त असे सगळे लोक दर्शन घेण्यासाठी येत होते. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की रामजन्माचा सोहळा हा दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर दुपारी 12 वाजता केला जातो. तर श्रीरामाच्या मूर्तीला पाळण्यात घातलं जातं आणि रामाच्या चित्रास किंवा मूर्तीस इतर हारला घालायचे किंवा गाठी पण घालतात. श्रीरामाची पूजा करताना करंगळीचे ना म्हणजेच अनामिके म्हणतो ना आपण त्या बोटाला, त्या गंध लावतात, हळदी कुंकू वाहतात वगैरे. मस्तपैकी चिमटीत हळदी कुंकू घेऊन श्री केवडा किंवा चंपा चमेली आणि जाईची फुलं वाहतात आणि त्यावर आरती करून प्रसाद वाटतात. रामजन्माच्या दिवशी साजरा जो करतात ना आपण उत्सव, त्या रामजन्माच्या वेळी पाळणा पण अवश्य लोक म्हणतात आणि खूप भारी असं मंदिर त्या दिवशी वाटतं. तर अशा प्रकारे मला जेवढी काही माहिती आहे ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. बघू शकता तुम्ही मंदिर इतकं छान वाटतंय बाहेरून. ते मंदिरामध्ये फोटोशूट वगैरे इतके छान येतात की लोणावळ्यामध्ये आहे हे मंदिर, माझ्या घराच्या जवळच आहे, त्यामुळे मी दुपारच्या वेळेस गेले होते. खूप छान आणि प्रसन्न वाटलं तिथे जाऊन. दुपारची वेळ असून अक्षरशः तिथे आतमध्ये गेल्यावर असं थंड आणि मन प्रसन्न करून टाकणारं होतं.
तर तुम्ही गेले होते का मंदिरामध्ये, राम मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी?
खूप भारी वाटत होतं.
तर गेले असेल तर नक्की सांगा कमेंट करून की जवळपास माझ्या कोणी असेल तर कुठल्या मंदिरात गेले होते वगैरे. तर मी लोणावळ्यामध्येच राम मंदिर आहे जे की भांगरवाडी चौकाच्या थोड्या शेजारीच आहे, तिथे गेलो होतो. मस्त प्रसन्न वाटलं. पुढे तुम्ही कंटिन्यू करा.
नाही आना. तू कर फोटोशूट. हाय काढ ना. आज बघू बघू ना.
हा
तर गाईस दर्शन घेऊन आलेली आत्ता आणि मुलांना ना ॲक्च्युली आहे ना वहिनींच्या इथे छोटंसं डॉगी आणलेलं आहे. तर त्यांचं 2 दिवसापासून चाललं आहे की आम्हाला डॉगी बघायचं आहे, डॉगी बघायचं आहे. सो म्हटलं की तुम्हाला सोडते, पण मीच म्हटलं सोडल्यानंतर हे काय लोकं लवकर येणार नाही, तर त्यांना घेऊनच मी येईल म्हणून एक अर्धा तास त्यांना इकडे आणलं आहे. बघू आता तुम्हाला पण दाखवते कुठलं डॉगी आणलं आहे काय ते. आणि वहिनीकडे यायचं म्हटलं फुल थकायला होतं, जिना फार खूप जिने आहेत आणि त्या लास्ट फ्लोअरला राहतात, थकायला होतं म्हणजे मी यायलाच नाही मागत म्हणजे तुमच्याकडे. तो दाखवते तुम्हाला काय कसलं डॉगी वगैरे काय ते. कंटिन्यू करा.
नाही करणार. बेला.
किती कचरा केलाय बेलाने. चल तिकडं, चल लवकर तिकडे, चल तिकडे. इशिका का, इशिका कुठे? इशिका, बेला, इशिका कुठे?
बेला.
हर्ष कुठे? हर्ष कशी जम्प करते तिला हर्ष आला तर तिला मज्जा येते रे.
जम्पिंगला तिले माहिती ह्याच्यावर चढती ना किती.
बेला, बेला काय नाव ठेवलंय सुंदर, कोणी ठेवलंय ग इशिका?
मी, माझी चॉईस.
अच्छा,
घाबरते का एवढी?
ठेवायचं बेबी ह्याचं डॉगी.
पुष्पराज.
पुष्पराज. ती गर्ल आहे रे.
गले पुष्पक पुष्पक.
ती गर्ल आहे. तिचं नाव बेला is good one.
Pushparaj Pushparaj Pushparaj.
किती घाबरतात ते, तिच्या जवळ तर बिलकुल जात नाही, पण लांबूनच पुष्पराज चालू आहे. हे बघ ही बेला, ती पण त्यांना घाबरतीये आणि हे लोक पण तिला घाबरतात. सो ती दक्ष दक्ष बघ ती बेला नको घाबरू, बघ गेली का, बघ गेली, घाबरते.
बेला.
हो सो मस्त
रक्त.
आम्ही जातो.
सो गाईज, आता आम्ही चाललोय हिच्या दोन कार्टून आणलं सोडून, पण कुठे जाणार घरी?
तिच्या पॅरेंट्सकडे सोडले, कुत्र्याकडे सोडले सोडा. मस्त आहे बागी. आता जातो घरी, बघू. झोपायचं नियोजन आहे माझं शक्यतो.
बघ काय झोपती का?
मग काय करू, झोपणारच आहे. चलो कंटिन्यू. खूप सारा ऊन आहे गाईज, खूप सारा ऊन आहे. तिच्या मुलीला पदर देता देता मी खाली पडेल, त्यामुळे तिला देत नाहीये. ती म्हणली माझ्या अंगावर दे, पण नो. कसं वाटतंय नक्की सांगा. तड करायला लागलं असतं. तर हॅलो गाईज, मस्तपैकी मग अशी उन्हातून आले आणि ही म्हटली मला तिकडे यायचं आहे तुझ्याकडं, सो तू इथे चल, आपण 5 मिनिटात जाऊ. 5 मिनिटाच्या अर्धा तास तिचं कामच चालू होतं. त्या पिरियडमध्ये मला झोप लागून गेली आणि जे झोपले मी गाढ उन्हातून आल्यानंतर, तर मला आत्ता जाग आली. आत्ता मी उठले, आता जाते घरी. तिथे झोपून राहिले. काय म्हणता?
काय नाही, मी म्हटलं कोणाचं काय पडलं, आवाज आला.
चावी पडली माझी. हां, तर आता घरी जाते, थोडंसं बघते काय ते. झोप छान झाली. आणि इकडे बघा ना, काहीतरी टाइमपास करत बसले आणि पिंपल चालली ती फोडायला गेले, ती काय फुटली नाही. चलो बोलते घरी गेले की. हे चल ग, तुझं कधी संपायचं नाही बाबा. पडा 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 पडा. किती काम लावले, 10 तास लावले. बाकी काय म्हणता गाईस? खूप दिवसातून झोपले ॲक्च्युली काल आज मी खूप म्हणजे खूप दिवसातून झोपले. बांगडीच फुटली माझी. आणि दुपारी 12 वाजता बोलवले, आता वाजलेत 5, 5 वाजलेत.
झोपा कोणी काढल्या? झोपा कोणी काढल्या?
झोप मी काढली, मग मी झोपून गेले. मग काय टाइमपास करत बसली, कारण मला झोपच इतकी आली होती. तिला मी आधीच म्हटलं होतं मला झोप आली, मला घरी सोड, मला घरी सोड. ती आपण 5-10 मिनिटात जाऊ. पण तिची कामं अशी असतात, कामं करत बसली तर मला झोप लागून गेली. मी झोपले, एक अर्धा पाऊण तास झोपले असेल. आता घरी चालले.
गाडी असली ना मला बरं असतं, इकडे जा तिकडे जा करायला. गाडी नेली धीराने, सो हिच्या गाडीवरतीच आता बुलेट रायडर आहे ती. दळण ठेवून चालली पोरगी, हिचं दळण चोरीला गेलं पाहिजे. दुकानात दळण ठेवले आणि चालली आहे. दळण चोरीला गेलं ना लय मजा येईल.
नाही जात.
प्रेमाने बघ तू ब्लॉग, दळण चोरीला जाणार आहे तुझं. तर काही जात चाललेलं आहे लेक वरती. मॅडम तर खूप दिवसापासून इच्छा होती, त्या दिवशी 7-8 वाजता म्हणले लेकवरती चल. आलो होतो लेकवर जायला.
पाऊस पडला त्या दिवशी जायला पाहिजे.
हा, लेकवर जायला आलो होतो, पण काय झालं होतं का त्या दिवशी उशीर झाला. मग पाणीपुरी काय खाल्लं होतं का आपण? हा, चहा पिला, येवले अमृततुल्य चहा पिला आणि तसंच गेलो.
चहा पिऊन
तर आज फायनली वेळ आहे, तर म्हटलं चला एक राऊंड मारूया. आफ्टर लॉंग टाइम आम्ही चाललेलो आहे लेकवरती. लेकवर जाण्यात काय वेगळीच मजा आहे, ती तुम्हाला कळणार, ज्याला समजायचं त्याला समजेल. लोक बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड जातात, आम्ही दोघी जातो.
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आम्ही.
गाईज, हा आमचा लोणावळा लेकचा व्ह्यू बघा तुम्ही. आम्ही तर बघतोच आहे, ज्यांनी कोणी बघितलं नसेल लोणावळ्यामधले लोक तर नेहमीच बघतात, परत म्हणसाल की काय दाखवते. तो आजचा व्ह्यू आहे. आम्ही आलेलो इकडे. फायनली आम्ही आलेलो होतो आता लेकवर, पण आफ्टर लॉंग टाइम आलो लेकवर. तसं कसं जाणार म्हणून मॅडम म्हणल्या चहा घेऊयात, चहा घेऊयात. आता तो टेम्पो दाखवला, त्यात एकविरेचे सगळे लोक होते त्यामुळे दाखवला. मस्त गाणे लागले होते. मॅडम म्हटलं चहा घेऊयात, चहा घेतला छान. मॅडमला भजी खायची होती, फायनली भजी पण ऑर्डर केली. मस्त कॉर्न भजी आहेत, माणसं पावसाळ्यात खातात, आम्ही एनी टाइम खातो. <laughs> चलो कंटिन्यू, खाल्ल्यानंतर भेटतो. कशी आहे टेस्ट? आजीच्या स्टोअरला विजिट.
आजींच्या शॉपला व्हिजिट करा.
अरे इकडे स्टोअर आहे. आजी हाय करा.
हाय हाय.
इकडे सगळे रायडर आले होते, त्यामुळे मला कंटेंट भेटल्यामुळे मी एक शूट केला त्यांचा. बघा ना किती छान वाटत आणि एवढा सारा आवाज करून सगळे ॲट अ टाईम एकसाथ चालले होते, भारी वाटत होतं बघायला. रेसिंग असले काय मला माहीत नाही, काय आयडिया नाही, पण चालले होते ते लोक.
सोबत माग.
तर गाईज बघू शकता तुम्ही, इतका छान सनसेट आला होता आणि इव्हिनिंगच्या टाईमला खरंच खूप म्हणजे खूप अप्रतिम आणि खूप सुंदर असा इथे व्ह्यू असतो. बऱ्याच लोक म्हणजे टाईम स्पेंड करण्यासाठी, शांततेसाठी मला असं वाटतं इकडे येत असतील. मला नाही माहिती, मी तरी शांतता, रिलॅक्स मूड, फ्रेश मूडसाठी इकडे येत असते. सो खूप छान असतं. आणि इकडे माझी पिल्ल्या आली होती आणि मी लपून त्यांचं शूट केलं की ते आत्तूला विचारत होते आमची मम्मा कुठे वगैरे नॉल, त्यामुळे गपचूप शूट करत होते त्यांचं. आणि बघू शकता रिॲक्शन, तरी मी दिसले त्यांना.
आली का? कुठे?
मी झाडू घेऊन पळत होतो, माझ्या मागं आली, माझ्या मागं.
आणि ते नट काढला.
बेल्ला काय म्हटली तुम्हाला?
माझ्या पाठीमागं आली होती, असं असं पळत आहे. मी असं वरती घेतलं त्याला.
आणि तुला काय म्हटली बेल्ला?
अम्मा.
भुगत होती ती, भुगत.
नाही, हे सांगू, तिथे ना टेरेसवर दिलं होतं ते खाल्ली.
बघ बघ बघ.
कोण कोण गेलतं टेरेसला? दक्ष उचलू नको. टेरेसला कोण कोण गेलतं?
इशू दीदी, मम्मा, हर्ष आणि मी.
सिद्धी आणि डॉक्टरांनी.
तिघच बेलाला घेऊन गेले होते?
तिघ ना, चार, दोन, चार.
अच्छा, बेला एक होती नाही का? मज्जा आली का? किती मज्जा आली? हा, आता उद्या स्कूल आहे. काय काय हे टम्मीला विचारते, स्कूल आहे उद्या. काय आहे तुम्हाला स्कूल? आणि केअर कोण घेणार आहे हर्षूची?
मामा, इशू दीदी येते.
कुठं?
आपल्या इकडं.
गाईज, मी आता आलेली आहे माझ्या पिल्लांना घेण्यासाठी बहिणींच्या इथे. इकडे बघ. ए हिरो, ए माय झिरो, ए माझं टकलू, हे माझं टकलू आहे गाईज. आता मी आलेली त्यांना घ्यायला इकडे वहिनींकडे.
गाडी.
वरती काय गेले नाही, छकुली तू गेली होती त्यांना आणण्यासाठी वरती. सो तो आता ती येते, तोपर्यंत आम्ही खाली थांबलेलो आहे. बाबा, अजून बेला काय म्हंटली तुला?
पहिली दक्षिणा गाडी गेली.
काय काय काय?
मग ती गाडी घेतला आणि दक्ष पडला.
हा. हम्म.
दक्ष ना दक्षा पावती डायरेक्ट बिल्ला सोडली.
हम्म. हो का?
हा.
मग दक्ष घाबरला का?
हा.
आलेले. आणि तू घाबरला का?
हा.
आणि झोपे किती आली आहे तुला? तुला झोप किती आली आहे?
मी झोपत होतो पण नाही झोपला.
झोपत होता पण नाही झोपला. मग आता झोपला तर मग मी फटके देणार. आता टाइम झालाय, 6 वाजलेत आणि आपल्याला आता घरी जायचंय.
चॉकलेट दे. चॉकलेट दे.
चॉकलेट नाही आणलं, घरी आहे ना चॉकलेट. आता आपल्याला झोपायचंय. Give me one kissy baby, give me one kissy मम्माला. अयो, तिथेच येत. मम्माला दे टकली.
<laughs>
माझे बाल आहे सोना. पाण्यात खेळत होते ना तुम्ही? खरं सांगायचं खरं.
नाही.
बा.
आम्ही मी हात दिवस होतो आणि ना पाय दुखत होतो मग शेदीने हा आणि डायरेक्ट ती शेदीने पाणी उडवलं.
हा, हातपाय. हो, डायरेक्ट उडवलं का? मग भिजवलं का तुला?
इशू दीदी, हा ब्लॉग बघितलं ना?
पुणेकर आहे गाईज, जायची खूप घाई आहे तिला. हो ना. किती वाजले आता? 7:30. 7:30 वाजले. तू किती वाजता जाणार आहे? जाणार आहे जेवढं लवकर होईल तेवढं.
ते बाबा लवकर कापा.
लवकर जायचा प्रयत्न करणार आहे.
अरे त्याला
सासूबाई तर नेहमी घाई होत असते, जावई बसले तिकडे.
मी कापा. Happy birthday बा बा बा.
बिझी बिझी शेड्यूल आहे बर्थडे बॉय.
राहू दे. किसके साथ बात कर रहा है? आणि इकडे ना नानाबाबांचा बड्डे होता, तर आम्ही केक कटिंगसाठी त्यांच्या घरी गेलो होतो. छानपैकी सगळेजण बसले होते आणि केक कटिंग चालू होतं आणि हा शूट दक्षने केलेला आहे. सो म्हटलं चला ॲड करूयात. तर मस्तपैकी सगळे जमा होईपर्यंत आम्ही टाईम स्पेंड केला, गप्पा शप्पा केला बऱ्याच जणांनी. आणि नेक्स्ट डे सगळे लोक जेवायला गेले. नेक्स्ट डे माझं बेबी स्कूलला गेलं होतं आणि दुपारी स्कूलमधून आल्यानंतर त्याच्या गप्पा ऐका गाईज. तेव्हा कधी मारलो?
मारते. तू मारलो.
सॉरी. आता असं गुणी बाळ राहिलं ना माझं तू, मग मी तुला कशाला मारेल सांग बरं, तू सांग ना. तू असं गुणीसारखं राहिल्यावरती मी का मारेल माझ्या बाळाला? आ स्टार देते टीचर तुला आणि मग मी का मारेल माझ्या बाळाला? काढू का बटन मी? काढू का?
हे बघ.
तोडू नको. अयो, येते पण इथे तुला काढता. खूप बाबू वरती ये, वरती ये, इकडे इकडे. गाईजला स्टार दाखव ना आपल्या. असं असं करून, असं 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 असं, एवढं नाही, असं लांबून जरा असं ओपन करून दाखवतो का?
ना.
असं दाखव ना आधी. स्कूलचे युनिफॉर्म दिसत नाही एवढा जवळून नाही, असं लांब. गाईज, हर्षूला स्टार भेटलाय, VIP star. हा सेकंड डे स्कूलचा होता गाईज. आणि मस्तपैकी माझं बेबी आलेलं आहे स्कूलमधनं. थोडेसे झोपलं होतं, दमलं आहे, कारण न्यू स्कूल आहे आणि बराच टाईम झालेला, म्हणजे 3 घंटे 3.5 घंटे जात होतो. आधी तो 2च तास जायचा आणि आता इतकं हुशार झालं आहे, स्वतःचे शूज स्वतः काढले आहेत, कपडे काढते. मी मदत करते बाळा, मी मदत करते.